माझी जावली तालुका शिक्षक संघाच्या अध्यक्षपदी या ठिकाणी शिक्षक संघानं आत्ताच्या ठिकाणी निवड कार्यकारिणीमध्ये या ठिकाणी माझे अध्यक्ष म्हणून निवड केली. त्याचबरोबर तालुका नेते म्हणून माझे मित्र संजयजी दरावडे सर यांचीसुद्धा निवड केलेली आहे. सरचिटणीस किरवे सर, कार्याध्यक्ष जालिंदरजी सुतार या आणि चिकणे सर यांची सर्वांची या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन. कोणत्याही शिक्षकावर मी कधी अन्याय होऊ देणार नाही. सर्व पदाधिकाऱ्यांशी, अधिकाऱ्यांशी माझे सलोख्याचे संबंध असल्यामुळे शिक्षकांचे प्रश्न चांगल्या पद्धतीनं सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन आणि शिक्षक संघ हा जिल्ह्यामध्ये आदो अधिक बळकट करण्याचा मी प्रयत्न करेन आणि जिल्ह्यामध्ये एक नंबर आहेच, पण अजून कशा पद्धतीनं एक नंबर करण्याचा प्रयत्न करेन आणि नवीन येणाऱ्या माणसाचं चांगल्या पद्धतीनं शिक्षक संघामध्ये मी स्वागतच करेन आणि चांगलं काम करेन, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.